आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. लक्ष्मी मार्केट परिसरात असलेल्या महात्मा गांधी उद्यानामध्ये काल सायंकाळच्या सुमारास भेळ व आईस्क्रीमच्या हातगाड्या उद्यानाच्या आत घालून व्यवसाय सुरू केल्याची घटना घडली. सार्वजनिक उद्यानात सुरू असलेल्या या अनधिकृत धंद्याची माहिती काही नागरिकांनी महापालिका प्रशासनाला दिल्यानंतर महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. उद्यानामध्ये गाड्या लावून सुरू असलेल्या विक्री विक्रीवर उपायुक्त पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत हातगाडी व्यावसायिकांना चांगलेच सुनावले. हे उद्यान नागरिकांना विश्रांती व फिरण्यासाठी आहे, व्यवसाय करण्याची जागा नाही. तात्काळ गाड्या बाहेर काढा, अन्यथा उद्यानाला कुलूप घालू असा इशारा यावेळी दिला. उपायुक्तांच्या कडक भूमिकेनंतर हातगाडी व्यावसायिक आणि उपायुक्त यांच्यात काही काळ शाब्दिक चकमक झाली. मात्र अखेर सर्व हातगाडी व्यावसायिकांनी उद्यानातून हातगाड्या हटवल्या. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली व परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर उपायुक्त पाटील यांनी महापालिका कर्मचाऱ्यांना उद्यानास तात्पुरते कुलूप लावण्याचे निर्देश दिले आणि पुढील काळात उद्यानाच्या आत कोणालाही व्यापार करण्यास परवानगी दिली जाणार नाही असा कडक इशारा दिला. दरम्यान लक्ष्मी मार्केट परिसरातील सर्व अतिक्रमणे मागील आठवड्यात महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण पथकाने हटवली होती. त्यानंतर पुन्हा उद्यान परिसरात व्यवसाय सुरू करण्याच्या या प्रकारामुळे महापालिकेने कडक भूमिका घेतली आहे. काल रात्रीच्या प्रकारानंतर आजही उपायुक्त स्मृती पाटील यांनी हॉकर्स झोनमध्ये बसू नका असे हातगाडी चालकांना सांगितले आहे. तर तुमची काय तक्रार असेल तर तुम्ही आयुक्तांना द्या, जर हॉकर्स झोनमध्ये गाड्या लागल्या तर कारवाई करणार असल्याचे सांगितले.